आली छोटीशी. त्यानंतर तुळस आणले आणि हे चिनी गुलाब आणि हे याचं नाव नाही माहीत मला, हे फुल उमलतं ह्याचं. आणि हा एक कोरफड आणि मनी प्लांट लावला आहे मी. माझ्या मम्मीने आणि मी आम्ही माती वगैरे भरून मला दिल्या मम्मीनी. मस्त अशा कुंड्या मी घेऊन आले. अजून मी वेगवेगळे आता लावणार आहे अजून छान छान झाडं, गुलाबाची वगैरे फुलांची झाडं अशी लावायची आहेत मला. घेणार आहे मी अजून कुंड्या. तुम्ही बघू शकता इकडे पाऊस चालू आहे, रात्रीपासून खूप जोरात पाऊस चालू आहे आमच्या इकडे, आत्ताही चालूच आहे. इथे मी मार्केटमधून कोथिंबीर कोथिंबीरच्या दोन जुड्या आणल्या, एक पालकाची जुडी आणली आणि मेथी मेथीच्या पण दोन तीन जुड्या घेऊन आले मी, कारण मेथी आम्हाला खूप आवडते. मग मेथीचे पराठे, भाजी, शेपूची एक जुडी आणली आणि एक कांद्याची पात घेऊन आली. एवढं सगळं भाजी पाला घेऊन आले मी आता. आता मी तुम्हाला याच्या सगळ्या रेसिपी बनवून दाखवेनच. आता मी या सगळ्या भाज्या सगळ्या व्यवस्थित नीटनेटक्या साफ करून घेते. आता या सर्व भाज्या मी व्यवस्थित निवडून ठेवते, नाहीतर त्या खराब होऊन जातात लवकर. व्यवस्थित निवडून पेपरमध्ये रॅप करून वगैरे ठेवलं ना फ्रीजमध्ये तर राहतात छान. पण मी पालेभाज्या आणल्या ना तर पटपट बनवते, ठेवत नाही मी, बनवून टाकते लगेच लगेच. आता मी या सर्व भाज्या व्यवस्थित निवडून घेणार. हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर आज मी मेथीची भाजी आणि भाकरी बनवणार आहे. कोणाकोणाला आवडते ही रेसिपी? मेथीची भाजी आणि भाकरी खायला खूप छान लागते. चला तर जाऊया आपल्या किचनमध्ये आणि बनवूया भाजी आणि भाकरी आणि वरण भात तर आमचा असतोच, नो डाऊट. आता मी भाजीची तयारी करून घेते. त्याच्यासाठी आता मी कांदा कांदा चॉप करून घेते.
हे बघा, इथे मी आता मेथीची भाजी धुवून घेतली ही. त्यानंतर मेथीच्या भाजीसाठी कांदा कापून घेतला आहे, लसूण चिरून घेतला आहे थोडासा, मिरची घेतली आहे आणि हे तर चला आता भाजी बनवूया आपण. रेसिपी. पॅन तापू द्यायचं थोडासा, त्यानंतर तेल टाकायचं. मेथीची भाजी आणि भाकरी खूप छान लागते, मला खूप आवडते. पण मला चपाती पण बनवावी लागणार आहे, कारण की भाकरी फक्त मलाच आवडते, त्याच्यामुळे बनवावं लागणार आहे. तर मी लसूण टाकले याच्यामध्ये. त्याला थोडा कलर आला कांदा, आता याच्यात आपण कांदा टाकूया. मिरची पण टाकून देते. थोडा कांदा मिरची थोडा फ्राय झाला मग आपली भाजी पुढे. कांदा आपला झालाय आता थोडासा लाल. आता आपण याच्यात थोडीशी हळद टाकूया, एकदम नॉर्मल. भाजी टाकून घेते मी.
भाजी थोडी शिजली की त्याच्यानंतर मीठ टाकायचं, कारण की ती कमी होते ना, मग तेव्हा आपल्याला मिठाचा अंदाज कळतो बरोबर. शिजून ती अशी जरा हे होतंय, मिक्स करून घेते कांद्यामध्ये व्यवस्थित. नंतर थोड्या वेळाने मीठ आणि शेंगदाण्याचं कूट याच्यात टाकूया. आता आपण भाकरी बनवूया. आता पहिले चपाती बनवून घेते आणि मग भाकरी बनवते. म्हणजे तवा गरम होणार. दोन चपात्या बनवून घेते.
भाजीमध्ये मीठ टाकून घेते. झाले आता चपाती, आता भाकरी बनवते. अशी थापून घेते बघा. मस्त झाली आहे भाजी. भाकरीला काय माझीच नजर लागली का काय, गोल गोल म्हटले आणि अशी झाली. <laughs> कधीतरी बनवते ना मी, म्हणजे रोज रोज नाही खात आम्ही भाकरी. आणि मलाच एकटीसाठी बनवावी लागते, मग मी असं काही जी आवडती भाजी वगैरे काय असेल त्यावेळेस बनवते. आणि पीठ मी आणून ठेवते तर ते खराब होऊ नये म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे ते आपण बोलतो ना शेळूक होतं पीठ, तसं होत नाही मग फ्रीजमध्ये ठेवल्यावरती.
कुकर झालाय. मी डाळीमध्येच टॅमॅटो टाकते शिजायला. भाकर झाली, भाजी पण झाली. बघू शकता इथे माझं वरण पण रेडी. तर कसं वाटलं आजची भाजी चप भाजी भाकरी चपाती वरण भात कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता मी भांडे घासून घेते, सगळं किचन ओटा आवरून घेते. स्वयंपाक झाला, आता भांडे कपडे आवरून जेवायचं. सकाळी आम्ही इडली आणलेली, मी इडली वड्याचा नाश्ता केला. आता दुपारचे एक वाजलाच. मी बरोबर जेवणाच्या टायमिंगवर जेवण बनवते आणि गरम गरम आम्ही जेवतो. दुपारचं जेवण आमचं बरोबर असं असतं.
आवरून घेते आता सगळं. काल मी टोपात भात घातलेला आणि बघा, म्हणून मी टोपामध्ये भात घालत नाही, माझ्याकडून टोपामध्ये भात बनतच नाही, पूर्ण असं खालून करपून गेलेला. टोपाची हालत बघा कशी झाली आहे. मग कुकरमध्येच मी भात घालते, टेन्शन नाही राहत. आता काय माहिती निघतंय की नाही, ते तर आहे. भिजत टाकलेलं मी त्याला रात्रभर. एवढा निघाले, घासते आता त्याला, घासून घासून तर काढावंच लागणार आहे बघा. तरी अजून बाकी आहे, भिजत घालते अजून पण. गरम पाण्याने घासावं लागेल तेव्हा तो निघेल. पोछा मारून घेते म्हणजे किचनमधलं आता काम आपलं सगळं डन.